राव सुरेशराव आणि त्या कवीला पण गुडघ्या आणणार तुम्हाला तिघाला मी. एक खून मला वाईट ठरवलंय, कुठं जाईल तिथं मला वाईट ठरवते ती. ही लय धुतले तांदळाची ती काय एकाचं तर बरोबर येतंय का? सगळं चुकीचं करते ती. नवऱ्याला बायकोची गरज नसताना घराबाहेर काढलं का? त्यांना गरज नाही का बायकोची? काय गरज असते त्यांना कळलं पाहिजे. आणि ही जाऊ दिसाय दिसती साधी, पण साधी तर नाहीच. सगळं करून सवरून बाजूला सरली या. बोलती अजून काय ठेवणीच. मलाच माहित आहे ती कुठं आहे. अगं तुला काय माहित आहे? तू मग माझ्यापर्यंत आली असती की. तुला माहित आहे ना मी कुठपर्यंत आहे, कुठं आहे, आली असती तू माझ्यापर्यंत. माझ्या जीवाला माहित आहे मी कुठं आहे कुठं. त्यानो तुम्ही जी पोरीला दाखवताय ना, जी पोरीला ई म्हणताय, त्यानं माझ्या पोटात खाड कालवायला लागला तुम्ही. तुम्हाला काय वाटायला लागले काय नाही. तिची तिचा बाप कुठं आहे? त्याची जबाबदारी आहे तिला खायला पियाला घालायचं. आज तुमच्याकडे कसं पाय आली तिनं? तिला काय गरज आहे तुमची बघायची? तुम्ही कशालाच जबाबदार नव्हता ना, तुम्ही कायच बघायला नव्हता. मग आज माझ्या पोरीला कशाला बघायला लागलाय? तुम्हाला जे पाहिजे होतं ते झालंय, होऊन गेलं. या म्हणणारा म्हणतोय की कशी तिला किव आली नाही, एवढ्या लेकराला सोडून गेली. ती वेळ तुम्ही आणली माझ्यावर सोडून जायची. नवरा बायकोच भांडणं होती, तुम्ही मध्ये आला आणि स्वतःला जबाबदार पण ठरवणार नाही. आमच्यामुळं कशानं गेली? तिच्या नवऱ्याची भांडणं होती कशानं? आज त्यांना मी तुमच्याबद्दल वाईट म्हणत होती, त्यांनी जे वाईट बोललं ती मी त्यांना सांगत होती, त्याच्यावरून वाढत गेलं म्हणून आज मला त्यांनी बाहेर काढलं. आणि मी बाहेर माघारी यायचं होतं काय? कशाने मी माघारी यायचं होतं? ही चुकते ती, ह्यांना कळाय नको का? आज पोरगी हाय, तिला लागणारच होती ना मी, आय आहे शेवटी. भटकायची वेळ आणली आज तुम्ही. तुम्ही तर माझ पाक पोटात आग पडली. लेकराला माझ्या काय दाखवताय काय करताय काय म्हणून म्हणलं? हा मला म्हणतो एवढ्या लेकराला सोडून गेली आई कसली? मी आई चांगलीच आहे. काय चांगलीच आहे, तुमच्यामुळं मी अशी झाली. आज मला घरातनं बाहेर काढली माझ्या, तुम्ही एवढं पाक घर सोडायची वेळ आणली तरी तुम्ही म्हणताय तसं. चूक तुमची नाहीच, फक्त माझे मला धरलं काय? तिच्या बापाकडनं काय चुकतं या? लेकराला बघून म्हणतो या कसली ती आहे गेली सोडून. तुम्ही आणली की ती वेळ माझ्यावर, दुसरं कुणी नाही, तुम्हीच आणली. भांडणाला कारण मूळ तीच होतं, वादाला वाद वाढत गेला म्हणून नवऱ्यानं मला बाहेर काढली. त्यावेळेस तुमचं पण कर्तव्य होतं काय तर येऊन बोलायचं, नाही तर सुचतं नवरा बायको या भांडणात पडायचं. आणि आता काय झालं? आज लेकराला सोडून मला वन वन फिरावं लागतंय. मला वाटतं काय फिरू म्हणजे मला भारी वाटतंय काय? लेकरू माझ्यासाठी काय आहे माझे मला माहित आहे, त्या लेकरासाठीच मी सगळं हे केलंय, सहन केलंय आतापर्यंत. आणि त्या लेकराचं कुठं तर पुढं चांगलं हो म्हणून मी ही निर्णय घेतलाय. मला काय येता येत नव्हतं काय माघारी, पण मी तसं करणार नाही. तुम्हाला पण कळलं पाहिजे काय आहे काय नाही.
अण्णाला काय फोन करताय, हुडकाय जाताय, कुठल्या तोंडानं हुडकाय जाताय? गेला तर का तुम्ही त्या पोरीच्या तोंडाकडे बघून जरा असं किव आली का तिला? मला किव येते या, तुमच्यापर्यंत सांगण्याची गरज नाही मला. किव येते का या करून सगळं तुम्हालाच खरगाय. कुठे गेला तिचा बाप? त्याची जबाबदारी नाही का? लेकराला खाऊ पिऊ घालायचं, आंघोळीचं बघायचं नाही का? बायकोला बाहेर काढली ना, आता बघा की त्यांच्याकडे देऊन त्यांच्यावर सोपवून सगळं ही करायचं आहे काय? आता कुठं का बसलाय? आता बोलाय ना काय? करायचं सामना माझ्या संग, बोलायचं मला पण. जायच्या वंजळीनं पाणी पिणारा तू आता कुठल्या बिळात जाऊन बसलाय? पोरीची जबाबदारी तुमची आहे, सांभाळा नीट तिला. अजून सांगती नीट सांभाळायचं. माझ्याकडनं अपेक्षा केल्या नव्हत्या ना, तुम्हाला वाटलं नसेल मी तिला सांभाळली असती. आज दिलंय ना मला घराबाहेर काढून, पोरीला नीट सांभाळायचं, कारण ती माझी नसताना, माझी पण आहेच, पण आता नसून तुमची आहे ती जबाबदारी. तुमची माझी आहे तशी, तुमची नाही का ती पोरगी? मलाच तेवढी किव ये पाहिजे होती का? तुम्हाला किती किव आली? आज तिला तुम्ही भरवाय पाहिजे होतं, तुम्ही खाया पिया घालाय पाहिजे होतं. आता काय दडून बसला काय? ती मालक झाली काय त्या पोरीची? तिला बघायला काय गरज नाही त्यांनी बघायची. बघायचं असलं तर तुम्ही बघा, नाहीतर परत पण मला निर्णय घ्यायला घेतो या. त्यांच्याकडे पोरीला अजिबात जाऊ देऊ नका. स्वतःला कधी सुद्धा दोषी ठरवत नाही ती, दुसऱ्यांचं त्यांना दिसतं आपण काय करतोय काय नाही, त्यांच्यामुळं काय काय झालंय ह्यांना कळत नाही का? आज लेकराला सोडून मला घराच्या बाहेर पडावं लागलं या. मला तिची काळजी आहे, पण तुम्हाला पण कळायला पाहिजे, म्हणून मी आता पुरीला तिथं ठेवली आहे. आज मी वन वन भटकती आहे, तिला कुठं घेऊन म्हणून हिंडायचं होतं मी? काय म्हणून लागत नाही लेकराला. काय वारा हाय, कुठं म्हणून लेकराला घेऊन जायचं? कुठं निवारा हाय का काय? जेवायला आण हाय का काय? कालच्या धरणं मी उपाशी आहे. हाय का तुम्हाला त्याची काळजी? गेली ना जाऊ दे, बघा येईल नाही तर मामाकडे गेली असल. असली भाषा तुमची. काळजी तर कसलीच नाही, पण हिथं तिथं गेली असेल एवढं तुम्हाला बरं सांगा येतंय पाठदिसनं. आणि गेला बघायला, कोण कुणाला हुडकत नाही काय नाही. जी ती खुश आहे ती निवांत आहे ती. पुरीचं दाखवून मला खचवू नका काय, तसलं तर मला काहीच करू नका. ती दाखवण ती मम्मी माघारी म्हणतोय लेकरू, माहित आहे ह्यांना माझा लेकराव किती जीव आहे, त्यामुळं सांगितलं असेल भाऊ भाऊजाईला, त्याचं वाटोळ करून ठेवलं की पाक. आज मी लहान धाकटे तर घराबाहेर आहे, कळाय पाहिजे. निवांत राहा तुम्ही नवरा बायको, का तर मनासारखं झालं या. आता पण वेळ गेली नाही, अजून वेळ गेली नाही, नीट सांग भावाला. काय तुम्ही जे कारणीभूत आहे मला हायच, अजून मी सांगते तुम्हीच माझ्या घराच्या बाहेर जाण्याला कारणीभूत आहे. तुम्ही जर आमच्या नवरा बायकोच्या भांडणात पडला नसता आणि पडून ते पडून त्यांना तेवढं जवळ घेतलं, मला लांब केलं.
काय तुमचं म्हणजे काय खेळ चालू आहे तुमचा? असं करायला नाही पाहिजे होतं. भावाला नीट समजून सांग. एक खून मला वाईट ठरवलंय, कुठं जाईल तिथं मला वाईट ठरवते ती. ही लय धुतले तांदळाची ती काय? एकाचं तर बरोबर येतंय का? सगळं चुकीचं करते ती. नवऱ्याला बायकोची गरज नसताना घराबाहेर काढलं का? त्यांना गरज नाही का बायकोची? काय गरज असते त्यांना कळलं पाहिजे. आणि ही जाऊ दिसाय दिसती साधी, पण साधी तर नाहीच. सगळं करून सवरून बाजूला सरली या. बोलती अजून काय ठेवणीच. मलाच माहित आहे ती कुठं आहे. अगं तुला काय माहित आहे? तू मग माझ्यापर्यंत आली असती की. तुला माहित आहे ना मी कुठपर्यंत आहे, कुठं आहे, आली असती तू माझ्यापर्यंत. माझ्या जीवाला माहित आहे मी कुठं आहे कुठं नाही, काय करती या. राव सुरेशराव आणि त्या कवीला पण गुडघ्या आणणार तुम्हाला तिघाला मी. आणा ना, मी पण माझ्या बापाची लेक नाही. तुम्ही जे माझ्यावर एवढं केलंय ना, आणि गरीबाचं तर काळच नाही. गरीब म्हणून राहिली ना इतके दिवस, म्हणून तुम्ही आज माझा ही फायदा घेतलाय. तिथल्या तिथं चालत होती, राहत होती, काय सांगाल ते ऐकत होती. आता पण तसंच असं वाटत असेल तुम्हाला. आज कुठं मी वाकडी गेली की तुमचं पण माग माझ्या.